नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा चालू आहेत. 1 जानेवारी 2026 पासून लागू झालेला सातवा वेतन आयोग लवकरच समाप्त होणार आहे आणि यानंतर 1 जानेवारी 2026 पासून नवीन आठवा वेतन आयोग हा लागू होईल. दरम्यान, हा नवा वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पुन्हा एकदा वाढ केली जाणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्चमध्ये सुधारित करण्यात आला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53 टक्क्यावरून 55% इतका करण्यात आला. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली असून जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढणार आहे. यावेळी देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 2 किंवा 3 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 57 किंवा 58% इतक्यापर्यंत जाऊ शकतो. केंद्रीय सरकारी कर्मचारी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.